सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्याला खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज मी तुम्हाला की नाही ओल्या नारळाची वडी करून दाखवणार, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार. आणि माझ्याकडे होती एक दोन नारळ, तर बोलली की करून टाकून. अजिंक्य पण दोन तीन दिवसापासून पाठी लागल्या की आई बनव आई बनव, तर म्हणलं आज बनवते. आणि अजिंक्य सुद्धा आहे घरी, आणि तो कॉलेजला गेला पण त्याचं लेक्चरच झालं नाही, कारण आता बारावीच्या परीक्षा सुरू होत आहे त्यासाठी. आणि मेसेज पण टाकला नाही ग्रुपमध्ये की त्यांच्या कॉलेजचा ग्रुप आहे, सरांनी मेसेजेस टाकला नाही, त्यांच्या लक्षात नाही, तर त्याची अशी फालतू चक्कर झाली कॉलेजला. बरं ठीक आहे, आता मी जाते किचनमध्ये, तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही सुद्धा नक्की नक्की बनवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ नक्की नक्की बघा, तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे मला. <laughs> तर इथे असा मी नारळ घेतलाय, आता आपण याला की नाही बारीक कट करूया. आणि मी हे पाटचं साल नाही काढणार, काय होत नाही राहिलं तरी पण खूप टेस्टी लागते एकदम छान. आता हे कापून घेते एकदम बारीक बारीक असं सुरीनं, आणि नंतर आपल्याला मिक्सरमधून काढायचे. असं बारीक बारीक तुकडे करून घेते. आता हे माझं बारीक करून झाले सगळं, कट करून घेतले सगळं. आता मी की नाही मिक्सरमधून काढणार एकदम झटपट असं. <laughs> माझा अजिंक्य आहे आज घरी,
काय झालं? मी हाय.
कॉलेजला त्याचे लेक्चर आज झालेच नाही, बिचारा जाऊन परत आला माहितीये का. कशी आता बारावीची एक्झाम सुरू होते ना, तर बारावीची म्हणजे अजिंक्य अकरावीलाच आहे, पण बारावीसाठी आता बिझी असणार ना सगळे टीचर लोक, Practical oral, त्यासाठी की आता ह्यांना एक महिना सुट्टीच आहे अजिंक्यला.
Oral exam.
तर अजिंक्य बोलतो असं छान छान रेसिपी कर आई, तुझं शूट करतो मी. हो रे आजू, तू करायला तयार, पण मला वेळ भेटला पाहिजे ना, माझा अख्खा दिवस कामात जातो.
कधी कधी करायचं एवढं काय?
<laughs> बरं ठीक आहे, हे काय बनवायले मग, तू बोललास ना आई नारळ आहे ते करून दे. तर आता वाजले चार बर का.
हो.
<laughs> तर करू, बटन लावायचं राहिलं.
चल करून घे. हो.
हा बारीक झाले एकदम छान. काढून शिंक आली अजिंक्य.
अरे चला हे सगळं करून घेते मी आता. हे
हम्म.
त्यात आपलं बारीक करून झालं एकदम छान असं बघू शकता. आता ह्याच्यात आपल्याला तूप टाकायचंय आणि कढईमध्येच टाकलं आधी मी, आणि याच्यात तूप टाकून आपल्याला छान परतून घ्यायचंय. आणि हे बघू शकता
खूप तूप आहे, खूप.
खूप तूप आहे, काय पंधरा दिवसात खतम होणार माहिती आहे ना. मयुरी प्रत्येक भाजीमध्ये खाते. आता ह्याच्यात दोन तीन चम्मच असं तूप टाकून घेते मी छान.
तिला काय.
बस एवढं बस.
हम्म.
आता हे की नाही कमी गॅसवर आपल्याला छान पाच मिनिट परतून घ्यायचं आपल्याला असं एकदम. पुन्हा नंतर आपल्याला साखर आणि वेलची टाकायची.
मग झालं.
नाही ना, पुन्हा मग घट्ट होऊ द्यावं लागतं अजू. मग साखर टाकल्यावर पातळ होणार ते सगळं बॅटर, बॅटरच ना काय असेल ते पातळ होईल आणि मग त्याला घट्ट करायचं एकदम, सुकू द्यायचं छान, मग थंड होऊ द्यायचं.
काय?
मग दोन तीन घंटे लागतात अजून त्याला, एवढ्या लवकर नाही होत.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. हा, वरती बघितलीस.
मग कुठं बघायले मी? मी तुला बघायले ना, तुझे टाइम लागतो याला.
हम्म, ठीक आहे.
आता हे लवकर होते पण पुन्हा थंड होण्यासाठी टाइम लागते, सेट होण्यासाठी, वडी होण्यासाठी.
हम्म.
छान हलवून घेते मी. आपलं परतून छान झालंय पाच दहा मिनिट. आता मी साखर घेते, साखर टाकूया आपण.
चमचा कुठे आहे साखरचा?
हे काय आतमध्ये
हम्म.
पण जास्त टाकायची ना, त्यासाठी ओतून घेते मी. एवढी साखर टाकते, एक वाटी असेल साखर ही.
हम्म, वास किती चांगला येतोय. ते एक प्लेट झालं आता.
हा आता
आलू मी दे.
आता कमी गॅसवर की नाही आपण हलवूया. अजिंक्य बोलतो की ते हलवू ना, ठीक आहे ये तू इकडं हलवतो. पकड घे नाही तर वरची कढई हलायली ना. आणि अजिंक्यला असं स्पेशल काय असलं ना त्याला हेल्प लय करावं वाटते. हे ना आजू, इकडे बघ, बुडातून हलवा छान एकदम होतंय ना गिला.
हो. हो, होत आहे ते.
हा त्याचा पाक होणार आता साखरेचा. सुक्क होत आलंय आता. आपण ह्याच्यात की नाही इलायची टाकू, छान हलवून घेते. अजून घट्ट करायचं आपल्याला हे.
आपलं वडीचं की नाही नारळ आता ड्राय झालं एकदम, दाखवते तुम्हाला. ड्राय होते आता, हे असं मिक्स होतंय ना गोल.
हम्म.
ते बघा आता एक जीव झालं हे एकदम. म्हणजे आता हे वडीसाठी परफेक्ट आहे. आता मी हे काढून घेते खाली. आणि आता ह्याला की नाही आपण तूप लावू आणि दररोज खाण्यासाठी ह्याच्यात तूप ठेवते मी. ह्याला आपण असं सगळे स्प्रेड करू सगळीकडे.
ते एक ब्रश येत आहे.
<laughs> काय गरज नाही आजू ब्रशची. काय करायचे सामान घरामध्ये गर्दा, आधी छोटं घर आहे, आहे की नाही? झालं का नाही स्प्रेड पण?
हो.
मग आपण आता ह्याच्यात टाकू आणि एक घंट्यानंतर बघा ड्राय.
फ्रीजवरून बाहेर काढू.
फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही अजून. आवाज खूप आला आहे ना.
हम्म.
सगळं टाकून घेते. ह्याला असं स्प्रेड करू मध्ये. आता वाटी घेते मी, वाटीनं की नाही छान दाबून घेते.
देऊ का?
नाही तर होईल ना, राहू दे. याला पण होते. खूप गरम आहे, काढून घेते असं. खा आता दोन दिवस खा. मयुरी टिफिनला सुद्धा नेणार माहितीये का, अजिंक्य मयुरी है ना आजू?
हो, घेऊन जाईल.
घेऊन जाईल काय, घेऊन जाणारच. असं मस्त आहे ना, असं दाबून घेऊ आपण. आपले सुकायला तुम्ही बघू शकता, हे कढीनं असं सगळं व्हाईट व्हाईट होते आता आपली वडी. आणि ह्याच्यावर की नाही मी बदाम आणि पिस्त्याचे थोडे काप टाकून घेते. आणि छान दिसणार एकदम बढिया. आणि ह्याला थोडं प्रेस करू आपण हातानेच, असं हलक्या हाताने. आता हे सुकायची वाट बघू, एक तास एक तास तरी लागणार.
एक दीड तास का?
हा एक तास लागणार. भारी दिसते एकदम. आणि अजिंक्यने कढई पुसून खाली हे ना आजू, कसं लागते कढई?
मस्त.
छान लागले ना? घरचं तूप आहे ना एकदम, घरच्या तुपाची चव वेगळीच असते माहिती आहे ना सगळ्यांना.
हम्म.
छान.
चला आता जाते हॉलमध्ये घेऊन. आता हे छान सुकलंय, आपण ह्याला कट करू असं. हा होतंय कट छान,
खायला कसं आहे?
खायला पण छानच लागणार. चला सगळं कट करून घेते. कट करून छान घेतलंय. आता पण ह्याला असं आ हा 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 भारी झाली ना हे.
ये. हम्म, आता खाऊन बघ आता, खाऊन बघ आता.
अजून सुकली नाही एवढी. आ हा हा भारी झाली. अजून थोडंसं सुकू दे.
बर.
बरं आता घे ही खायला, माझ्या अजिंक्यला देते खायला. तर अजिंक्य आता टेस्ट करणार.
हम्म.
छान झाली, भारी एकदम.
मग भारी भारी.
<laughs> हा, राहू दे राहू दे.
हे घे.
मयुरी पण आली आता. <laughs>
हम्म.
भारी झाली एकदम, भारी भारी. मयुरी सुद्धा आली आहे.
हम्म.
छान आहे छान आहे. मयुरी आली. <laughs> कुठं बघायलीस तू?
Travel travel.
Taste कर. भारी, एक नंबर. काय झालं?
ते हे भेटते ना स्वीट्सवाल्यांकडून, तसंच लागलं.
हा तसंच आहे.
एकदम बाहेरचं एकदम छान.
ते आपल्या वड्या बघू शकता किती सुकले छान एकदम भारी. हे बघा, हे
वाव, आज दोन दिवस खायचं.
दोन दिवस काही अर्ध त्यांनी आताच संपवलं. हे बघू शकता किती छान सुटले. तुम्ही सुद्धा अशा नक्की नक्की बनवा.
हम्म.
भारी झाले ते एकदम. कुणाच्या कुणी कुणी बोलता की अशी आमची वडी की नाही ओलीच राहते, पाणी सुटतं, पण त्याला चांगलं शिजवावं लागते, त्याला जास्त वेळ ड्राय व्हायला पाहिजे सगळं आपलं हे खोबरं. हे बघा किती भारी आहे. आणि फ्रीज मध्ये मी ठेवली नाही बरं का वडी, बाहेरच आहे.
फ्रीजमध्ये नको ठेवू, कडक कडक छान नाही लागणार.
हा फ्रीज मध्ये तर अजून असं हे बघ, अजून कापते मी.
असंच छान लागायला.
उद्या मयुरी आजी टिफिनला पण घेऊन जाणार.
हो का?
फ्रेंड लोकला.
एकदम भारी.
<laughs> तर तुम्ही सुद्धा नक्की असं असं बनवा. हे बघा ही तर काय भारी आली, पूर्ण खाली चिपकलं सुद्धा नाही. हे हे चिटकलं नाही बिलकुल.
अशा ह्या वड्या छान आहेत. आणि अजिंक्य इकडे काय करते, मोबाईल घेतात, अभ्यास करतात, काही कळत नाही मला तर मोबाईल मध्ये काय असते काय माहीत. तर चला मग आजचा व्हिडिओ me इथंच संपवते.
It's my secret.
आवडला तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, संपूर्ण लाईक सुद्धा करा.
Like करा, लाईक लाईक करा.
माझ्या व्हिडिओला कोणी लाईकच करीत नाही, प्लीज लाईकचं बटन दाबा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईकचं बटन नाही दाबत, प्लीज कमीत कमी पन्नास तरी लाईक येऊ द्या मला. <laughs> आहे की नाही? दोन तीनच लाईक येतात म्हणजे माझे व्हिडिओ चांगले नाही आहेत का? काय बोलायचंय?
आता मग चला एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सू
प्लीज सबस्क्राईब करा.
माझा एक्झाम आहे तरी पण ह्यांनी बनवलंय.
एक दे ना, एक घेतेस का?
तू कुठं एक्झाम आहे तर तू
एक देतेस?
चला.
कुठं मध्ये इन्व्हॉल्व आहेस?
एक देऊ?
हा घे ना.
चला, bye guys.
Bye bye.